सो so, ह्याच्यामध्ये मी एकदम बेसिक गोष्ट सांगते की hmm. इव्हन सुद्धा म्हणजे जे अठरा वर्षाच्या वरचे लोक आहेत प्रौढ म्हणतो आपण hmm. त्यांच्यासाठी सुद्धा रेकमेंडेड स्क्रीन टाईम जो सांगतात तो दोन तास हाच असतो पण hmm. अनफॉर्च्युनेटली कारण आता आपल्याकडे आय टी फील्ड किंवा कुठलीही इंडस्ट्री असेल इन्क्लुडिंग डॉक्टर्स कोणालाच इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा वापर हा सुटलेला नाही आहे ओके सो आम्हाला पण कम्प्युटर वापरणं मोबाईल वापरणं हे अगदीच गरजेचंच आहे सो या वेळेला आपण काय करू शकतो की ज्यावेळेस आपल्याला माहिती आहे की आपण आठ तास किंवा बारा तास आप okay. okay. mm -hmm. so, हा आपण स्क्रीन वापरणार आहोत मग तो कुठल्याही पद्धतीचा असेल वेदर इट इज कम्प्युटर और इट इज मोबाईल आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायला लागतात इथे मी आवर्जून उल्लेख करेन ट्वेंटी ट्वेंटी ट्वेंटीच्या रूल्स चा रूल हा अमेरिकन अकॅडमी ऑफ ने खूप वर्षांपूर्वी हे केलं mm -hmm. होतं डिक्लेअर केला होता आणि ह्याचं आपण अगदीच आवर्जून सांगतो की हा फॉलो करा हा रूल काय असतो तर प्रत्येक वीस मिनिटांनी किंवा निदान अर्ध्या तासाने तुमचा जो स्क्रीन आहे वेदर इट इज युअर मोबाईल ऑर युअर लॅपटॉप ऑर एनी एल ई डी विच यू आर युझिंग एलई स्क्रीन त्या स्क्रीनपासून तुम्हाला एक वीस फूट अंतरावर बघायचं असतं सो यू हॅव टू लीव द स्क्रीन आणि लुक ॲट द लुक ऍट समथिंग विच इज ट्वेंटी फीट अवे ओके ट्वेंटी फीट म्हणजे साधारण सहा मीटरचं सा अंतर mm -hmm. मग रेकमेंडेड असतं की तुम्ही खिडकीच्या बाहेर बघा किंवा झाडांकडे बघा कारण त्यांनी तुमचं थोडंसं आय रिलॅक्सेशन होतं तर हे काय होतं आय रिलॅक्स होणं म्हणजे काय तर डोळ्याच्या आतमध्ये सिलियरी मसल्स नावाचे खूप छोटे मसल्स असतात mm -hmm. जे की जवळच्या वर फोकस करायला मदत करतात ओके mm आणि -hmm. okay. हे मसल ज्यावेळेला आपण कंटिन्युअस फोकस करतोय तेव्हा ताणलेलेच राहतात ज्याला आकुंचन म्हणतो आपण कुठल्याही स्नायूंचं आकुंचन प्रसारण होतं ज्यावेळेला ते काम करतात सो so, हे सिलेरी मसल हे कंटिन्युअस स्पाझम मध्ये असतात म्हणजे ते काम करत असतात सो so, ज्या वेळेला आपण लांब बघतो तो स्क्रीन सोडून त्यावेळेला आपण ते मसल्स रिलॅक्स करतो ओके हिट्स इज ॲज सिम्पल एज दॅट सो जसं की आपण खूप वेळ वेट लिफ्टिंग केलं आहे किंवा आपण एखादी गोष्ट काम हाताने करतोय आणि आपला हात थकून गेलाय हे आपल्याला समजतं पण अनफॉर्च्युनेटली डोळ्यांच्या बाबतीत असं नाही आहे आणि हा मसल थकला हे आपल्याला समजत नाही तर म्हणून आपल्याला पर्पजफुल रिलॅक्सेशन टेक्निक्स वापरायला लागतात वेन यू आर युझिंग अ स्क्रीन दॅट इज की ट्वेंटी टू hmm. थर्टी मिनिट्समध्ये एक वीस सेकंदाचा ब्रेक घ्यायचा फक्त कुठेतरी लांबवर बघायचं आणि देन यू हॅव टू ओनली फॉर ट्वेंटी सेकंड्स आणि अगेन अनदर थिंग इज की तुम्हाला व्यवस्थित ब्लिंक करायचं आपण इनकम्प्लीट ब्लिंक करतो म्हणजे आपण पूर्ण ब्लिंक करत नाही ज्यावेळेला आपण स्क्रीनकडे बघतो हे जर तुम्ही नोटीस केलं तर आपल्या लक्षात येईल कारण प्रत्येक वेळेला जेव्हा आपण ब्लिंक करतो तेव्हा आपला अश्रू पटल किंवा अश्रूचा थर हा पुनर्निर्माण होत असतो परत बनत असतो हा अश्रूचा थर आपल्या कॉर्नियासाठी इम्पॉर्टंट आहे टू गेट द ऑक्सिजन सो जर तो ऑक्सिजन त्याला व्यवस्थित मिळाला नाही तर ऑफकोर्स इट इज गोईंग टू गेट टायर्ड आणि अ फील ब्लरी दिसतं धुसर दिसतं एकदम असं वाटतं की मी फोकस करू शकत नाही आहे mm -hmm. या सगळ्या गोष्टी ह्या स्ट्रेनमुळे होतात